मित्रांनो उल उल मित्रा मित्रा जी बारा हजार जी पदी आहे ते आपले हक्काची अजून बोगाने पळवलेली आहे ती पद आपल्याला आपली हक्काची पद आपल्याला घ्यायची आहे त्यासाठी मित्रांनो आज आपण तिथं जमलेलं आहोत

की जर तुम्ही जर आमची बारा हजार भरत नाही गेले आठ दिवस झाला आम्ही आदिवासी भागातून कोपरे मांडवे आंबे आखरी या गावांमध्ये गाव बाईच्या घेऊन जिकडे जाण्यासाठी तुम्ही रस्ते बनवले म्हणजे असे गुडघ्या गुडघ्या एवढं पाय जाते त्या खड्ड्यांमध्ये गाडीचं टाक हार्द हार्द तुम्ही रस्ते बनवले त्या रस्त्यांमधून आम्ही जाऊन चिखल तुम्ही प्रत्येक आदिवासी भागात काना कोपऱ्यात घरा जर वयस जर माणसापर्यंत आम्ही भेटलेल आहोत आम्ही आज जरी संख्येने असू तरी लाखो संख्येने उतरू एवढी कोणी बोलत नाही स्टुडंट बोलते आम्ही ताकद बोलते एवढं बोलतो मित्रांनो आणि सांगतो जिंदाबाद अभ्यास करतो जिंदाबाद मी काय जिंदाबाद